तुम्हाला माहिती आहे का?
जेव्हा आयुष्य तुम्हाला एखादं मोठं आशीर्वाद देणार असतं, तेव्हा त्या आधी तुमच्या आयुष्यात काही ना काही बदल व्हायला सुरुवात होते. पण अडचण अशी असते की बहुतेक लोक हे बदल ओळखूच शकत नाहीत. ते विचार करू लागतात की कदाचित त्यांच्या प्रार्थना पूर्ण होत नाहीत. पण खरं तर आयुष्य त्यांना एका मोठ्या कामासाठी तयार करत असतं. जर तुम्ही सुद्धा एखाद्या मोठ्या ब्रेकथ्रूची वाट बघत असाल तर हा संदेश तुमच्यासाठी आहे. जर तुमच्या आयुष्यात हे संकेत जाणवत असतील तर समजून घ्या की काहीतरी मोठं होणार आहे. पहिला संकेत, प्रत्येक मोठ्या ब्रेकथ्रूच्या आधी गोंधळ येतो. <laughs> कधी तुम्हाला असं वाटलंय का की सगळं काही एकदम विस्कटून गेलंय? कामं थांबली, लोक बदलली, मन बेचैन झालं आणि वाटलं की चारही बाजूंनी अंधारच आहे. पण हेच तर मोठ्या बदलाचं पहिलं चिन्ह असतं. जेव्हा आयुष्य तुम्हाला उंच नेऊ इच्छितं तेव्हा आधी ते तुम्हाला तोडतं, जेणेकरून तुम्ही अधिक मजबूत होऊ शकाल. जसं एखादं बाण दूरवर सोडायचं असेल तर आधी मागे ओढावं लागतं, तसंच आयुष्यही तुम्हाला आधी परीक्षेत घालतं. दुसरा संकेत, प्रत्येकजण तुमच्यासोबत पुढे जाण्यासाठी नसतो. आयुष्यात असे वळण येतात जेव्हा काही नाती विनाकारण तुटतात. जे लोक कधीकाळी तुमच्यासाठी सगळं काही होते तेच एका दिवशी तुमच्यापासून दूर होतात. आपण विचार करतो हे माझ्याबरोबरच का होतं, पण कदाचित त्यांचा तुमच्या सोबतचा प्रवास इथेच संपला असेल. आयुष्य कधी कधी त्या लोकांना काढून टाकतं जे तुमच्या वाढीच्या मार्गात अडथळा ठरू शकतात. प्रत्येक नातं तुमच्या भविष्यासाठी नसतं. काही लोक फक्त एका अध्यायासाठी असतात, संपूर्ण पुस्तकासाठी नाहीत. जर तुम्ही एकटे पडल्यासारखे वाटत असाल तर कदाचित हा शांतपणा एका नव्या आवाजासाठी जागा करत असेल, एका नव्या प्रवासासाठी जो फक्त तुमचाच असेल. तिसरा संकेत, जेव्हा आत्मा बेचैन होतो तेव्हा नीट लक्ष द्या. कधी तुमचं मन विनाकारण उदास होतं का? ज्या गोष्टी आधी तुम्हाला उत्साही करायच्या त्या आता आकर्षित करत नाहीत. वाटतंय काहीतरी बदलतंय, पण काय ते समजत नाही. हाच तर तिसरा संकेत आहे.
आयुष्यातले सगळ्यात मोठे बदल नेहमी आतूनच सुरू होतात. सर्वप्रथम तुमची आत्मा संकेत देते. तुम्हाला अधिक शांतता हवीशी वाटते, तुम्ही जास्त विचार करू लागता आणि आतून कुठेतरी एक आवाज येतो, आता वेळ आली आहे. ही बेचैनी म्हणजेच संकेत आहे की तुमचं जुनं रूप संपलंय आणि तुमच्यातून एक नवं रूप जन्म घेत आहे. चौथा संकेत, जेव्हा दारं आपोआप उघडू लागतात. <laughs> कधी असं झालंय का की तुम्हाला अशा संधी मिळाल्या ज्या तुम्ही कधी मागितल्याच नव्हत्या? एखादी व्यक्ती अचानक मदतीला आली, एखादी संधी स्वतः तुमच्यापर्यंत आली, तर समजा हा योगायोग नाही, हा स्पष्ट संकेत आहे की आयुष्याची योजना तुमच्यासाठी तयार आहे. आता तुमची वेळ आली आहे. फक्त त्या उघड्या दारातून पुढे चालत जा. जर तुमच्या आयुष्यात हे चार संकेत जाणवत असतील तर समजून घ्या, काहीतरी मोठं तुमची वाट बघत आहे. घाबरू नका, फक्त विश्वास ठेवा, संयम ठेवा. आयुष्य तुमच्यासाठी लपून काम करत आहे आणि योग्य वेळी सर्व काही तुमच्या समोर येईल. जर तुमच्या आयुष्यात हे संकेत जाणवत असतील तर कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचं प्रत्येक व्हिडिओ तुझ्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक घेऊन येणार आहे.